आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत 31 गावांमध्ये एक गाव एक गणपती तर 13 गावात साऊंड सिस्टीम मुक्त गणेश उत्सव साजरा होणार. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुमारे 31 गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम राबविण्यात येत आहे. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून जोपासली जात आहे. पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देत 13पेक्षा जास्त गावांमध्ये साऊंड सिस्टीम मुक्त गणेश उत्सव साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी जांभळी कासारी न्यूजशी बोलताना दिली. पन्हाळा तालुक्यातील कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कळे, बाजारभोगाव परिसरासह धामणी व जांभळी खोऱ्यातील सुमारे 54 गावे व 22 वाड्यांचा समावेश आहे. एकापेक्षा जास्त सार्वजनिक मंडळे असल्यावर कार्यकर्त्यांमध्ये ईर्ष्या वाढून वाद होतात. तसेच सणाच्या नावाखाली अनावश्यक खर्चही केला जातो. गावामध्ये एकीची भावना वाढीस लावण्याच्या उद्देशाने पोलीस प्रशासन एक गाव एक गणपती उपक्रम राबवित आहे. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी गेल्या महिनाभरापासून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या बैठका घेऊन साऊंड सिस्टीमला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले होते. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काही गावातून पूर्वीपासून एक गाव एक गणपती उपक्रम अस्तित्वात आहे. कळे पोलिसांनी आवाहन केल्याने एक गाव एक गणपती उपक्रम राबविणाऱ्या गावांच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मंडळांनी सकारात्मक प्रतिसाद देत रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण यासारखे सामाजिक व विधायक उपक्रम राबविण्यावर भर दिला आहे. सुमारे 13 गावातील सार्वजनिक मंडळांनी साऊंड सिस्टीमला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने एक गाव एक गणपती उपक्रम व साऊंड सिस्टम मुक्त गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गावांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी दिली. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.
कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण 55 गावं येतात आणि दरवर्षी आम्ही गणेशोत्सवासाठी जे मंडळ आहेत त्यांना एक गाव एक गणपती तसेच डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व पर्यावरणपूरक गणेशोत्सव यासाठी आवाहन करत असतो. या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद कळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिला असून यावर्षी जवळजवळ 31 गावं आहेत ते एक गाव एक गणपती साजरा करत आहेत. त्यासोबतच जवळजवळ 15 मंडळांनी मागच्या वर्षी डॉल्बीमुक्त मिरवणूक काढले आहेत आणि पोलिसांनी दिलेल्या आवाहनाला नक्कीच कळे पोलीस ठाणे हद्दीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि पर्यावरणपूरक व डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा केला जात आहे.
आमचं चॅनेल.